अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा कोसळल्याने संबंधित पुतळा बसवणारे कॉन्ट्रॅक्टर, शिल्पकार, अधिकारी यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा नोंद करून कायदेशीर कारवाई अशा मागणीचे निवेदन शिव फुले शाहू आंबेडकर साठे संघर्ष समितीच्या वतीने जिल्हाधिकारी यांना देण्यात आले आहे. अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत आणि सर्वांचे श्रद्धास्थान असणारे छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा सिंधुदुर्गच्या राजकोट जिल्ह्यावर समुद्रकिनारी दिनांक 4/12/2023 रोजी बसवलेला होता. तो सोमवार दिनांक 26/8/2024 रोजी अचानकपणे पडलेला आहे. त्यामुळे हिंदुस्थानातील तमाम शिवप्रेमींच्या भावना दुखावलेल्या आहेत. सदर छत्रपती शिवाजी महाराजांचे हिंदुस्थानासह अनेक देशात पुतळे आहेत, परंतु अद्यापर्यंत अशी घटना घडलेली नाही. सदरची घटना ही अतिशय खेदजनक आहे. सदर पुतळा बसवित असताना संबंधित पुतळा बसवणारे कॉन्ट्रॅक्टर, शिल्पकार आणि अधिकारी यांनी हलगर्जीपणा केलेला असून त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा नोंद करून त्वरित कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी मागणी शिव फुले शाहू आंबेडकर साठे संघर्ष समितीच्या वतीने जिल्हाधिकारी यांच्याकडे करण्यात आली आहे. यावेळी विनायक हेगडे, नितीन माने, राहुल हिरोडगी, राजू कांबळे, अमित चव्हाण, अविनाश कांबळे उपस्थित होते.